नमस्कार मंडळी, नगरी ठसका या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मी राणू मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला दम आलूची रेसिपी दाखवणार आहे, जी अतिशय साधी आणि सोपी आहे. आपल्या घरगुती साहित्यामध्ये चटकन होते आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर त्यासाठी मी इथे छोट्या आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही मीडियम साईजचे सुद्धा बटाटे घेऊ शकता, पण छोटे बटाटे घेतले की ते शिजतात पटकन आणि खायलासुद्धा छान लागतात. तर काय करायचं, हे बटाटे मी धुवून घेतलेत. आता याच्या साली काढून घ्यायच्या बटाट्याच्या. साली काढून झालं की मग सुरीच्या सहाय्याने सगळ्या बटाट्यांना सगळ्या साईडने अशा खाचा पाडून घ्यायच्या. याने काय होतं, आपण जी ग्रेव्ही करतो ती ग्रेव्ही आतपर्यंत जाते बटाट्याच्या आणि बटाटासुद्धा खायला खूप छान लागतो. अशा पद्धतीने सगळ्या बटाट्यांना सगळीकडून सुरीच्या सहाय्याने खाचा पाडून घ्यायच्या. इकडे कढईमध्ये मी तेल तापून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये हे बटाटे घालायचे. बटाटे परत एकदा धुवायची गरज नाही. जेव्हा आपण साल असते बटाट्यांना तेव्हाच बटाटे धुवून घ्यायचे. त्याच्यानंतर साल काढल्यावरती पुन्हा बटाटे धुवायची गरज नाही, नाहीतर काय होईल, आपण यांना खाचा पाडून घेतलं, तुम्ही जर का पुन्हा एकदा बटाटे धुवून घेतलेत आणि तेलामध्ये टाकलं तर ते तेल अंगावरती उडू शकतं. त्याच्यामुळे पुन्हा एकदा बटाटे धुवून घ्यायची गरज नाही, फक्त एकदाच बटाटे धुवून घ्यायचे. आता तुम्ही बघू शकता इथे चांगला कलर आलेला आहे बटाट्यांना. आता हे बटाटे आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये. याच्यापेक्षा जास्त लाल नाही करायचे बटाटे, आपल्याला इतपतच फ्राय करायचे आहेत. आता आपण इकडे ग्रेव्ही करून घेऊया. तर त्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलं, त्याच्यामध्ये आलं, लसूण आणि कांदा घातलेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये 10-12 काजू घालायचे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. एक साधारण 5 ते 7 मिनिटांसाठी हे सगळं परतून घ्यायचं. कांदा चांगला लाल होईपर्यंत परतून घ्यायचं. कांदा लाल झालेला आहे. आता याच्यामध्ये मी 2 मीडियम साईजचे टोमॅटो कापून टाकते आहे. आता ते सुद्धा चांगले सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला कांद्याबरोबर शिजवून घ्यायचे. थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे पटकन टोमॅटो शिजला जातो. आता हे सगळं थंड करून घ्यायचं. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं ट्रान्सफर करून घ्यायचं आणि याची बारीक स्मूथ अशी पेस्ट तयार करून घ्यायची. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीची पेस्ट तयार करून घ्यायची. त्यानंतर कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून घ्यायचं. त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं. इथे मी 2 तमालपत्र घालते आहे, 1 तुकडा दालचिनीचा, 2 हिरवी वेलची आणि 3 ते 4 काळी मिरी घालते आहे. त्यानंतर तयार केलेली पेस्ट घालायची आणि चांगली परतून घ्यायची.
तेलामध्येच. व्यवस्थित 1-2 मिनिटभर ही परतून घ्यायची पेस्ट. त्यानंतर जे आपले घरगुती मसाले असतात ते मसाले घालायचे त्याच्यामध्ये. आता मी इथे 1 चमचा घरगुती मसाला घातलेला आहे, जो माझ्याकडे साठवणीतला मसाला असतो तो. 1 चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे, पाव चमचा चाट मसाला घातलेला आहे आणि पाव चमचा हळद घातलेली आहे. आता चाट मसाला हा ऑप्शनल आहे, तुमच्याकडे जर का नसेल तर तुम्ही नाही घातलात तरी चालेल. आता हे सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर झाकण ठेवून 1-2 मिनिटभर हे मसाले फ्राय करून घ्यायचे तेलामध्ये. तुम्ही बघू शकता इथे तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. आता काय करायचं, जे वाटणाचं पाणी असतं ना आपलं मिक्सरच्या भांड्याला जे वाटण राहिलेलं असतं ना त्याच्यामध्ये पाणी घालायचं आणि ते पाणी याच्यात घालून घ्यायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि अजून आपल्याला 5 मिनिटभर हा मसाला फ्राय करून घ्यायचा आहे. त्याने काय होतं, मसालेसुद्धा जळत नाही आणि ग्रेव्हीसुद्धा आपली छान होते. आता व्यवस्थित मिक्स करून झालं, तुम्ही बघू शकता त्या यालासुद्धा चांगलं तेल सुटायला सुरुवात झाली. आता याच्यामध्ये जे आपण फ्राय केलेले बटाटे होते ते बटाटे घालून घ्यायचे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये पाणी घालायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं पुन्हा एकदा. आता पाणी हे तुम्हाला किती ग्रेव्ही तुम्हाला किती घट्ट आणि पातळ हवी आहे त्या हिशोबाने तुम्हाला पाणी घालायचं आहे याच्यामध्ये. आता बटाटे आपण फ्राय करून घेतले तेव्हा ते बटाटे 80% शिजलेले आहेत, पण उरलेले 20% बटाटे आपल्याला या ग्रेव्हीमध्ये शिजवून घ्यायचे आहेत. त्याच्यामुळे त्यानुसार तुम्ही पाणी घाला, चवीपुरतं मीठ घालायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि एक झाकण ठेवून 7-8 मिनिटांसाठी हे बटाटे शिजवून घ्यायचे. आता बटाटेसुद्धा शिजलेले आहेत. आता याच्यामध्ये मी थोडासा गरम मसाला आणि थोडीशी लाल मिरची पावडर वरून टाकते. व्यवस्थित पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बारीक चिरलेली हिरवी हिरवी कोथिंबीर घालायची आणि आपलं चमचमीत असा दम आलूची रेसिपी तयार झालेली आहे. तुम्हीसुद्धा घरी नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ते कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.